वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस दरम्यान रिमझिम पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्या गावाला पाऊस पडला नाही त्या गावात देखील हा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज देखील सर्व शेतकऱ्यांना लक्षात लक्षात घ्यायचा. राज्यातील एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये म्हणजे काल रात्रीपासूनच विदर्भात देखील पाऊस सुरू झाला आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. पण राज्यामध्ये आता हे म्हणजे तीन दिवस रिमझिम पाऊस पडणार आहे. रिमझिम पाऊस पडत पडतच काय होणार आहे, अचानक थोडा मोठा पाऊस वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हे म्हणजे तेवीस तारखेपर्यंत हे पाऊस राहणार आहे रिमझिम स्वरूपाचा. त्याच्यानंतर पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस मध्ये तीस पर्यंत परत एकदा पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर एवढा जुलै महिना म्हणजे तीस तारखे तीस जुलैपर्यंत राज्यामध्ये सगळीकडे पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की समजा जसे उघड भेटेल तसे तुम्ही शेतीचे कामे करून घ्या, हे तुम्हाला एक सांगू इच्छितो. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज आला आहे. हे आहे माझ्या सतरा एकरचा प्लॉट आहे हे सोयाबीनचा, सातशे त्रेपन्न देखील आहे. त्याच्यानंतर ही मध्य प्रदेशची व्हरायटी देखील आहे, म्हणून एकशे आठ नंबरची पाचशे सीटची आहे, म्हणून हे देखील तुम्हाला या ठिकाणी. आणि याला तर तर राज्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये सहा जिल्हे, पश्चिम विदर्भ पाच जिल्हेमध्ये, ह्या पाच जिल्ह्यात बी ह्या तीन दिवसामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. ज्या गावाला पाऊस पडणार नाही तिथं देखील पडणार आहे. त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं, सिन्नर दौडी या भागाकडे जरा पाऊस कमी आहे, तिथं दोन चार गावाला पाऊस पडलेलाच नाही, म्हणून त्या सिन्नर भागातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो फक्त आजच्या दिवसच वाट बघा, उद्या एकवीस तारखेला तुम्हाला पहाट पहाट म्हणजे सकाळी सकाळी पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रात देखील पाऊस चालू राहणार आहे, सातारा सांगलीकडे देखील पाऊस राहणार आहे, सोलापूर सातारा सांगली सोलापूर नगर तिकडे देखील पाऊस राहणार आहे, कोकणात तर जास्त जोर राहणार आहे. आणि सांगायचं झालं तर मुंबईला मात्र जास्त पाऊस पडणार आहे. म्हणजे हे पाऊस आता मध्ये एकवीस, बावीस, तेवीस पावसाचा मुक्काम आता उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.